सुरुवातीचा जबरदस्त हुक. सिंह राशीवाल्यांनो, थोडा थांबा, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण दोन हजार सव्वीस येण्याआधी तुमच्या घरात असलेली फक्त एक गोष्ट जर आजच बाहेर काढली तर तुमच्या आयुष्यात असे बदल होतील जे तुम्ही कल्पनाही केली नसेल. पण लक्षात ठेवा, ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही, कमेंटमध्ये सुद्धा नाव लिहायचं नाही. शेवटपर्यंत ऐका, कारण मध्ये थांबलात तर परिणाम मिळणार नाही. सिंह राशीची सध्याची अवस्था. सिंह राशीवाल्यांनो, मला माहीत आहे गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही खूप काही सहन केलं आहे. कधी पैसा अडला, कधी काम अडलं, कधी माणसं दूर गेली, कधी स्वतःवरच विश्वास उडाला. तुम्ही बाहेरून मजबूत दिसता, पण आतून खूप थकलेले आहात. आणि म्हणूनच आज हा उपाय फक्त सिंह राशीसाठीच सांगतो आहे. दोन हजार सत्तावीस आधी का हा उपाय महत्त्वाचा आहे? दोन हजार सत्तावीस येण्याआधी सिंह राशीसाठी मोठा कर्म बदल होणार आहे. पण लक्षात ठेवा, देव कृपा करतो, पण घरात साचलेली नकारात्मक ऊर्जा ती आधी काढावी लागते. घरात काही वस्तू अशा असतात ज्या दिसायला साध्या पण भाग्याला अडथळा आणतात. ही वस्तू घरातून बाहेर काढा. आता लक्ष देऊन ऐका. ही गोष्ट ऐकल्यावर काही लोक व्हिडिओ बंद करतील, पण जे शेवटपर्यंत पाहतील त्यांच्यासाठीच चमत्कार होतो. घरात तुटलेली, खराब किंवा न वापरलेली वस्तू, विशेषतः लोखंडाची किंवा बंद पडलेली वस्तू, खूप वर्षांपासून न हलवलेली वस्तू, ही वस्तू तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा अडकवून ठेवते. पण ऐका, ही वस्तू फेकताना, देताना, बाहेर काढताना कोणालाही सांगायचं नाही, न विचारायचं, न दाखवायचं, कारण सिंह राशीचा उपाय गुप्त ठेवला तरच काम करतो. कधी आणि कशी बाहेर काढायची? सकाळी सूर्य उगवल्यानंतर, मंगळवार किंवा रविवार उत्तम. वस्तू हातात घेताना मनात म्हणा, मी माझ्या आयुष्यातील अडथळे दूर करत आहे. बस, कोणतं मंत्र नाही, कोणतं नाव नाही, साधा उपाय, पण परिणाम खोलवर. हा उपाय केल्यानंतर सिंह राशीवाल्यांनो हे बदल लक्षात येतील. घरात शांतता वाटेल, मन हलकं होईल, अडकलेली कामं हळूहळू चालू होतील, पैसा थांबलेला नसेल, लोकांचा दृष्टिकोन बदललेला जाणवेल आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्यावरचा आत्मविश्वास परत येईल. दोन हजार सत्तावीस सिंह राशीसाठी मान सन्मान, प्रगती आणि स्थैर्य घेऊन येणार आहे. पण पहिलं पाऊल तुम्हालाच टाकायचं आहे. देव दरवाजा उघडतो, पण घर साफ करणं आपल्यालाच करावं लागतं. जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर कमेंटमध्ये वस्तूचं नाव लिहू नका, उपाय सांगू नका, फक्त एवढंच लिहा, मी तयार आहे किंवा जय सूर्यदेव. मी समजून घेईन की तुम्ही हा उपाय मनापासून करणार आहात. सिंह राशीवाल्यांनो, तुम्ही सामान्य नाही, तुम्ही नेतृत्वासाठी जन्मलेले आहात. फक्त थोडा अडथळा, थोडी नकारात्मकता आज दूर केली की दोन हजार सत्तावीस तुमचं वर्ष असेल. व्हिडिओ शेअर करा, पण उपाय कोणालाही सांगू नका.
जय सूर्यदेव, जय सिंह राशी.